नमस्कार मंडळी, पुणे फ्रूट मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुणे APMC मार्केटमधील फ्रूट्सचे होलसेल दर पाहणार आहोत. APMC market पुणेमध्ये बाहेर राज्यातून, बाहेर देशातून भरपूर ठिकाणाहून सर्व प्रकारची फळे येत असतात. तर या ठिकाणचे तुम्हाला मी होलसेल रेट सांगणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी दाखवतो. बघा, एक नंबर मोसंबी 70 ते 80 रुपये रेट चालू आहे. ड्रॅगन एक नंबर 70 ते 100 रुपये रेट चालू आहे. कमीत कमी 40-50 रुपये. पेर आहे 2800 ते 3000 बॉक्स आहे. चेरी आहे 350 ते 550 रुपये रेट भेटत आहे. आता सीझन पण ऑफ होत आहे चेरीचा, त्यामुळे रेट वाढत चाललेले आहेत. हे पहा, कलिंगड आहे 8 ते 10 रुपये रेट चालू आहे कलिंगडचा, सीझन ऑफ आहे. खरबूज आहे 50 ते 65 रुपये रेट चालू आहे. सीझन संपलेला आहे आता खरबूजचा. तर चला पाहूया, कोथिंबीरचे रेट तर खूप घसरलेले आहेत, तुम्हाला माहितीच आहे. हे बघा, आवक पाहू शकता तुम्ही, आवक भरपूर प्रमाणात आहे. 700 ते 1000 रुपये रेट चालू आहे कोथिंबीरीचा. बघू शकता तुम्ही, जिथपर्यंत बघेल तिथपर्यंत कोथिंबीरच पडलेली आहे, पाहू शकता. 20 ते 25 दिवसापूर्वी याच कोथिंबीरीचा भाव 30 ते 35 रुपये जुडी होता, कारण तेव्हा आवक कमी होती आणि डिमांड जास्त होती. तर आता याचे उलटे झाले, आवक भरपूर आहे, डिमांड जास्त नाही आहे. पाहू शकता तुम्ही किती प्रमाण कोथिंबीर आलेली आहे. नजर जाईल तिथपर्यंत कोथिंबीरच आहे. चला मी पुढे दाखवतो अजून तुम्हाला. तर अजून 15-20 दिवस तर असेच रेट राहण्याची शक्यता आहे. जर पाऊस जोरात झाला तर कोथिंबीरचे रेट वाढण्यास थोडी मदत होऊ शकते. धन्यवाद मंडळी.